नमस्कार. यंदा एकोणतीस मार्चला शनी अमावस्या येत आहे. दोन हजार वर्षांनी जुळून येतोय हा दुर्लभ असा संयोग. तर तुम्ही या स या दिवशी हा छोटासा उपाय करून तुमचे जीवन बदलू शकता. तर हा उपाय कोणता आहे आणि त्यामुळे आपली प्रगती कशी होणार आहे किंवा आपल्याला त्याचा लाभ कसा मिळणार आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शनी हा परीक्षा बघणारा आणि सूर्य हा आपल्या भाग्याला लकाकी देणारा असा ग्रह आहे. जेव्हा या दोघांचा संयोग होतो तेव्हा निश्चितच शुभ फळ मिळते. या संयोगाचा बाराही राशीवर वेगवेगळा असा प्रभाव पडणार आहे. म्हणून ज्योतिष अभ्यासकांनी एक साधा आणि सोपा असा उपाय आपल्याला सांगितलेला आहे, जेणेकरून या दुर्लभ संयोगाचे शुभ फळ आपल्या सर्व जातकांना मिळू शकते. त्याबद्दल आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. अगदी छोटासा आणि अतिशय सोपा असा उपाय आहे, पण याचे फायदे खूपच आहेत. तर हा उपाय शनी अमावस्ये दिवशी म्हणजेच येत्या एकोणीस मार्च शनिवारी आपण नक्की करायचा आहे. तो कसा करायचा आहे आणि कधी करायचा आहे, त्याची वेळ काय, हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही त्याच वेळी हा उपाय करून या उपायाचा आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सुंदर असा फायदा करून घ्या. आपले आयुष्यसुद्धा एक चांगल्या प्रकारचे आयुष्य जगण्यासाठी, समाधानाचे, सुखाचे आयुष्य जगण्यासाठी आवश्यक असणारा असा हा उपाय आहे. तर तुम्ही नक्की करायचा आहे. एकोणतीस मार्च रोजी शनिवार आहे. याच दिवशी शनी अमावस्या आणि सूर्यग्रहण आहे. या दिवशी शनिदेव स्वतःच्याच कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. स्वराशीतच हे स्थलांतर असले तरी त्यामुळे इतर राशींच्या जीवनात देखील अनेक बदल घडणार आहेत. मुख्यत्वे मकर राशीची साडेसाती संपून मेष राशीची साडेसाती सुरू होणार आहे. शनी आणि सूर्य यांच्या एकत्रित प्रभावासाठी एकोणतीस मार्चची सायंकाळ अतिशय महत्त्वाची आहे. त्या दिवशी ठीक आठ वाजून अठरा मिनिटांनी हा पुढील उपाय करायचा आहे. शनी अमावस्या असल्याने हा उपाय सायंकाळीच करावायचा आहे. त्यासाठी आठ वाजून अठरा मिनिटांनी म्हणजेच आठ वाजून अठरा मिनिटाची ही सायंकाळची वेळ निवडायची आहे, कारण आठ हा शनिदेवाचा अंक आहे आणि एक हा सूर्यदेवाचा. त्यामुळे ही वेळ तुम्ही अजिबात चुकवायची नाही आणि पुढील हा दुर्लभ संयोगावरती हा उपाय करायचा आहे. म्हणजेच रात्री ठीक आठ वाजून अठरा मिनिटांनी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर अर्थात उंबरठ्याजवळ एक कणकेचा दिवा लावायचा आहे.
लक्षात ठेवा, बरोबर स संध्याकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी घराच्या प्रवेशद्वारावर अर्थात उंबरठ्याजवळ एक कणकेचा दिवा लावायचा आहे. त्यात चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि शनिदेवाची पूजा करायची आहे. येत असल्यास तुम्ही शनिस्तोत्र देखील म्हणू शकता आणि रविस्तुती देखील नक्की म्हणा किंवा ऐका. शनिस्तोत्र रविस्तोत्र म्हणून म्हणता येत असेल तर म्हणा, नाहीतर ऐका तरी. हे दोन्ही उपाय तुम्ही त्या दिवशी नक्की करायचे आहेत. अतिशय सोपे उपाय आहेत. घरात मंगलमयी गोष्टी घडाव्यात यासाठी ज्योतिष अभ्यासकांनी हा उपाय सुचवला आहे. चार दिशेला चार वाती लावल्यामुळे चारही दिशांनी येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन शुभवार्ता घडण्यास सुरुवात होईल. शनिदेवाची आणि सूर्यदेवाची कृपा होऊन तुमचे आयुष्य बदलून जाईल. मंगलमयी गोष्टींची सुरुवात होईल. त्यासाठी दिलेला उपाय नक्की करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या Savita's kitchen या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील जरूर करा. धन्यवाद.